कुणबी समाजोन्नती संघ मुंबई सादरीकरण संघर्ष जगण्याचा लक्षवेध एकलव्याच्या ध्येयपूर्तीचा आमच्या नाटकाचं नाव आहे. मी Ankita Agre Kuliye या नाटकामध्ये सगुना या नावाची व्यक्तिरेखा केली होती. एकंदरीत आमच्या नाटकाचा विषय हा होता की एक आई जिचा नवरा नाही आहे आणि ती आपल्या मुलाला कसं समाजाविरुद्ध म्हणजे समाजामध्ये जे अनिष्ट रूढी चाललेल्या आहेत, विधवांना ज्या प्रकारे वागणूक दिली जाते, ते एकंदरीत हा सर्व विषय या नाटकामध्ये सादर केला होता. आणि ह्या सगळ्याचा म्हणजे ह्या सगळ्यातून तो मुलगा एक कलेक्टर होऊन कसा या जी रूढी परंपरा ज्या चालू आहेत त्यांना विरोध करतो, हे एकंदरीत या नाटकामध्ये दाखवलं होतं. आणि ही 63वा महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सव या स्पर्धेमध्ये माझं पहिल्यांदाच मी काम केलं होतं आणि खरंच खूप छान वाटलं या स्पर्धेत काम करताना. आणि धन्यवाद माझ्या संपूर्ण टीमसाठी. Thank you.